बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
दबंग सरपंच किशोर नागरगोजे व गावकऱ्यांच्या कामगिरीमुळे गेल्या आठ दिवसापासून अंधारात असलेली येवलवाडी गावात प्रकाशमय.
गेली आठ दिवस झालं अतिवृष्टीच्या पुरामुळं स्मशानभूमी पाटोदाच्या खाली नदीमध्ये आमच्या येवलवाडी, मंगेवाडी आणि नपरवाडी या तीन गावाकडे जाणाऱ्या लाईनवर बाबळीचे झाड पडले होते. गेले आठ दिवस झाले आमचे हे तीन गाव अंधारामध्ये होते. परंतु आमचे बहादर गावकरी यांना बाबा सकाळी यांनी सगळ्यांनी हे केलं की चला सरपंच, आपण जाऊ आणि पाहू काय होतं ते प्रत्यक्षात. आणि याच्यामध्ये आम्ही सर्वजण इथं आलो तर आम्हाला आमचे महावितरणचे कर्मचारी रसाळ साहेब, तसेच आमच्या गावातील सचिन नागरगोजे आणि चालू वार्ताचे तालुका प्रतिनिधी सुनील तांदळे, बळीराम नागरगोजे, दादासाहेब नागरगोजे, गोकुळ नागरगोजे, बाबुराव नागरगोजे, शिवाजीराव नागरगोजे, हनुमंत नागरगोजे, कुमार नागरगोजे, सतीश नागरगोजे आणि पप्पू नागरगोजे, रामभाऊ नागरगोजे, महादेव नागरगोजे, आमचे माजी सरपंच लक्ष्मण विलास इत्यादीनं, लहू नाना नागरगोजे राशन दुकानदार, या सर्वांनी येऊन आम्ही पुरामध्ये शिरून चोलीच्या साह्याने जाऊन ही बाबळीचे झाड तोडलेले आहे आणि नक्कीच आज आमच्या ह्या तीन गावच्या लाईटीचा प्रश्न मार्गी लागेल असा मला विश्वास आहे.
संपर्क तोडा काय आहे नाही. आडले आडले आडले.